नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ आशा पाटील धुळे येथून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025. आजचा रंग आहे नारंगी. नारंगी रंगात तेज उजळे, नारंगी रंगात तेज उजळे, देवीस मिळे ओज नवा, देवीस मिळे ओज नवा, भक्तिपंथी दीप प्रजळतो, भक्तिपंथी दीप प्रजळतो, भावमनीचा खरा हवा. शौर्य पराक्रमाची जाणीव, शौर्य पराक्रमाची जाणीव नारंगी रंगानेच होते. महालक्ष्मी चरणी आज श्रद्धा भक्ती अर्पण करते. महालक्ष्मी चरणी आज श्रद्धा भक्ती अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.